लक्ष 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 लक्ष.
बालाजी कोट रामसेतू पुलाजवळ अतिक्रमण हटाव कारवाई, दोन ट्रक साहित्य जप्त. आयुक्त मनीषा खत्री व उपायुक्त अति सुवर्णा दखणे यांच्या आदेशानुसार तसेच विभागीय अधिकारी चंदन घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली बालाजी कोट रामसेतू पुलाजवळ अतिक्रमण विरोधात मोठी कारवाई करण्यात आली. सदर कारवाईत बोरकडे व गायकवाड यांच्या उपस्थितीत जेसीबीच्या साहाय्याने टपरीधारकांचे अतिक्रमण हटवण्यात आले. या कारवाई दरम्यान दोन ट्रक भरलेले साहित्य जप्त करून ते आडगाव येथील गोडाऊनमध्ये जमा करण्यात आले. ही कारवाई पश्चिम विभाग प्रमुख प्रवीण बागुल, बापू लांडगे, मोहन भांगरे, संजय सूर्यवंशी, संतोष पवार, जगन्नाथ हमारे, सुनील कदम, जावेद शेख तसेच संबंधित पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्या उपस्थितीत शांततेत पार पडली. प्रशासनाकडून अशा प्रकारच्या अतिक्रमण विरोधी मोहिमा पुढेही राबवण्यात येणार असल्याचे संकेत मिळाले आहेत. Nashik Laksh news bureau report, Nashik.